पाठ क्रमांक 10, कार्य शक्ती व ऊर्जा, work power and energy. वस्तुमान मास. कोणत्याही पदार्थातील कण संचयास किंवा द्रव्य संचयास वस्तुमान असे म्हणतात. पदार्थाचे वस्तुमान पृथ्वीवर न बदलता सर्व ठिकाणी सारखे असते. याची सांकेतिक खूण यम असून एकक gram, kilogram, litre, gallon, pound हे आहे. बल प्रेरणा फोर्स. स्थिर पदार्थाला गतिमान करण्यासाठी अथवा गतिमान पदार्थाला स्थिर करण्यासाठी लागणाऱ्या बाह्य कारणास, शक्तीस बल असे म्हणतात. याची सांकेतिक खूण F असून एकक newton, dyne, pound, gram, kilogram हे आहे. 1 किलोग्रॅम बरोबर 9.81 न्यूटन. 1 ग्रॅम बरोबर 981 डाईन. 1 न्यूटन बरोबर 10 raise to 5 dyne. 1 pound बरोबर 4.45 न्यूटन. F बरोबर M गुणुले A. प्रेरणा बरोबर वस्तुमान गुणुले त्वरण. त्वरण ॲक्सलरेशन. वेग परिवर्तनाच्या दरास त्वरण असे म्हणतात. याची सांकेतिक खूण A असून एकक metre per second square, centimetre per second square हे आहे. यांत्रिक कार्य. एखाद्या पदार्थास लावलेली प्रेरणा व पदार्थाचे झालेले स्थलांतर यास कार्य असे म्हणतात. म्हणजेच वजन व अंतर यांच्या गुणाकारास कार्य असे म्हणतात. यांत्रिक कार्य बरोबर प्रेरणा गुणुले अंतर. W बरोबर F गुणुले D. कार्य हे न्यूटन मीटर, किलोग्रॅम मीटर किंवा जूलमध्ये मोजले जाते. 1 जूल बरोबर 1 न्यूटन मीटर. 1 जूल बरोबर 1 किलोग्रॅम गुणुले 1 मीटर. विद्युत कार्य. R ohm विरोधात V volt दाबाने I ampere प्रवाह T सेकंदे वाहत असेल तर होणाऱ्या कार्यास विद्युत कार्य असे म्हणतात. विद्युत कार्य बरोबर करंट गुणुले व्होल्टेज गुणुले सेकंद, म्हणजेच I गुणुले V गुणुले T joule, I square R T joule बरोबर V square upon R into T joule. 1 joule बरोबर 1 वॅट सेकंद.
यांत्रिक शक्ती. कार्य करण्याच्या दरास शक्ती पॉवर असे म्हणतात. पॉवर बरोबर कार्य भागिले वेळ जूल पर सेकंद. पॉवरची सांकेतिक खूण P असून यांत्रिक शक्तीचे एकक जूल पर सेकंद किंवा अश्वशक्ती हे आहे. अश्वशक्ती horse power. Horse power HP हे यांत्रिक शक्ती मोजण्याचे एकक आहे. 1 HP म्हणजे 33,000 फूट पौंड एवढे कार्य एका मिनिटात किंवा 550 फूट पौंड कार्य एका सेकंदात होत असेल तर त्यास एक ब्रिटिश अश्वशक्ती असे म्हणतात. 33,000 फूट पौंड पर मिनिट बरोबर 1 HP British किंवा 550 फूट पौंड पर सेकंद बरोबर 1 HP British. Metric अश्वशक्ती. 4500 kilogram metre एवढे कार्य एका मिनिटात किंवा 75 किलोग्रॅम मीटर कार्य एका सेकंदात होत असेल तर त्यास एक मेट्रिक अश्वशक्ती असे म्हणतात. 4500 किलोग्रॅम मीटर पर मिनिट बरोबर 1 HP metric किंवा 75 किलोग्रॅम मीटर पर सेकंद बरोबर 1 HP metric. Brake horse power. कोणत्याही इंजिन अथवा मोटरच्या शाफ्टवर प्रत्यक्ष मिळणाऱ्या यांत्रिक शक्तीला मेकॅनिकल पॉवरला त्या यंत्राची ब्रेक हॉर्स पॉवर BHP असे म्हणतात. BHP नेहमी यंत्राला दिलेल्या पॉवर इंटेक हॉर्स पॉवर IHP पेक्षा कमी असते, कारण इंटेक हॉर्स पॉवरमधून मेकॅनिकल लॉसेस होऊन शिल्लक राहिलेली पॉवर यंत्राच्या शाफ्टवर मिळते. याचाच अर्थ असा की IHP म्हणजे यंत्राची इनपुट पॉवर होय आणि BHP म्हणजे यंत्राची आउटपुट पॉवर होय. BHP वजा IHP बरोबर लॉसेस. विद्युत शक्ती electrical पॉवर. विद्युत कार्य करण्याच्या दरास विद्युत शक्ती असे म्हणतात. विद्युत शक्ती बरोबर विद्युत कार्य भागिले वेळ. विद्युत शक्ती बरोबर V गुणुले I गुणुले T भागिले T, म्हणजेच V गुणुले I गुणुले T watt किंवा जूल पर सेकंद. विद्युत मंडळात व्होल्टेज व करंट यांच्या गुणाकारास विद्युत शक्ती असे म्हणतात. विद्युत शक्ती मोजण्याचे एकक वॅट हे आहे. 1 वॅट म्हणजे 1 व्होल्ट दाबाने 1 अँपिअर प्रवाह वाहिल्यास खर्च होणाऱ्या विद्युत शक्तीला 1 वॅट असे म्हणतात.
1 वॅट बरोबर 1 व्होल्ट गुणिले 1 अँपिअर बरोबर 1 जूल पर सेकंद. 1000 वॅट बरोबर 1 किलोवॅट. 10⁶ वॅट बरोबर 1 मेगावॅट. 1 ब्रिटिश HP यांत्रिक शक्ती बरोबर 746 वॅट विद्युत शक्ती आणि 1 HP metric यांत्रिक शक्ती बरोबर 735.5 वॅट विद्युत शक्ती. विद्युत शक्तीची सांकेतिक खूण P असून एकक वॅट हे आहे. वॅटची सांकेतिक खूण W हे आहे. W is equal to V गुणिले I. W is equal to I square R. W is equal to V square upon R watt. यांत्रिक कार्यक्षमता. एखाद्या यंत्राकडून घेतलेली आउटपुट पॉवर व यंत्रास पुरविलेली इनपुट पॉवर यांच्या गुणोत्तरास यांत्रिक कार्यक्षमता इफिशियन्सी असे म्हणतात. कोणत्याही यंत्राची कार्यक्षमता नेहमी एकपेक्षा कमी असते, कारण यंत्रास पुरवलेली सर्वच्या सर्व पॉवर यंत्राकडून मिळत नाही. म्हणून कार्यक्षमतेला 100ने गुणाकार करून शेकड्यात सांगितले जाते. कार्यक्षमता बरोबर आउटपुट गुणिले 100 भागिले इनपुट, म्हणजेच आउटपुट गुणिले 100 भागिले आउटपुट प्लस लॉसेस. ऊर्जा एनर्जी. कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. ऊर्जा बरोबर कार्य गुणिले वेळ. ऊर्जा मोजण्याचे एकक जूलच आहे, कारण ऊर्जा हे कार्याचेच एक रूप आहे. विद्युत ऊर्जा. विशिष्ट वेळेत खर्च होणाऱ्या विद्युत शक्तीला विद्युत ऊर्जा असे म्हणतात. विद्युत ऊर्जा किलोवॅट अवरमध्ये मोजतात. विद्युत ऊर्जा बरोबर वॅटेज गुणिले तास भागिले 1000 किलोवॅट our. Kilowatt hour. 1000 wattage power एका तासात खर्च झाल्यास 1 किलोवॅट अवर असे म्हणतात. ह्यासच board of trade unit BOT unit असेही म्हणतात. व्यवहारामध्ये एवढे लांबलचक नाव वापरण्यापेक्षा युनिट ह्या संक्षिप्त नावानेच ह्यास संबोधले जाते. 1 kWh बरोबर 1000 वॅट गुणिले 1 तास. किलोवॅट हवर बरोबर वॅटेज गुणिले तास भागिले 1000. 1 kWh बरोबर 1 युनिट. टीप: वीज पुरवठा करणारी कंपनी राज्य विद्युत मंडळ आपल्या वीज ग्राहकास वापरलेल्या युनिटवरूनच विजेच्या बिलाची आकारणी करीत असते.